ज्योतिषशास्त्रानुसार गणपतीला प्रथम पूजनीय स्थान आहे. हिंदू धर्मातील अनेकांचे आराध्य दैवत, त्यामुळे कोणत्याही शुभ कार्यात गणपतीला सर्वात आधी पूजले जाते. गणपतीला विद्या, कला आणि बुद्धीचा देवता म्हणून ओळखला जातो. भारतीय परंपरेनुसार गणपतीला विशेष असे महत्त्व दिले आहे. भारतातील अनेक घरांमध्ये श्री गणेशाची नियमित पूजा केली जाते. अनेक दुःख आणि संकट येत असतील तर त्यावर मात करण्यासाठी मनोभावे श्री श्री गणेशाची पूजा केल्याने अडचणी दूर होतात. वास्तुशास्त्रानुसार घरातील मुख्य प्रवेशद्वार हे अधिक महत्त्वाचे असते. त्यामुळे त्यावर अनेक जण शुभ लाभ, स्वस्तिकचे चिन्ह आणि दाराभोवती रांगोळी काढतात, ज्यामुळे नकारात्मक ऊर्जा घरात येत नाही. ज्योतिषशास्त्रात असे म्हटले आहे की प्रवेशद्वाराजवळ नकारात्मक गोष्टी ठेवल्याने घरात अनेक अनैतिक ऊर्जा येते, ज्यामुळे वास्तुदोष येतो. तसेच अनेक कामे रखडतात, पैशाची सतत चणचण भासते. त्यासाठी काही गोष्टींची काळजी घेणे देखील गरजेचे आहे. वास्तुशास्त्रानुसार नवे घर घेतल्यानंतर किंवा बांधल्यानंतर श्री गणेशाचे पूजन केले जाते किंवा वास्तुपूजा केली जाते. परंतु घरावर अनेक संकटे, अडचणी किंवा समस्या येत असतील तर वास्तुदोष आहे हे पाहिले जाते. वास्तुशास्त्रानुसार अनेक जण घराच्या मुख्य द्वारावर किंवा घरात गणपतीचा फोटो लावतात. असे करणं शुभ की अशुभ? जर फोटो लावायचा असेल तर त्याची दिशा कोणती? फोटो कोणत्या प्रकारचा असायला हवा? जाणून घेऊया सविस्तर. योग्य दिशा. वास्तुशास्त्रानुसार घराच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ श्री गणेशाची मूर्ती ठेवताना त्याच्या दिशेची काळजी घ्यायला हवी. घराचा मुख्य दरवाजा उत्तर किंवा दक्षिण दिशेला असेल तर गणेशाचा फोटो लावणे शुभ असते. परंतु जर तुमचा घराचा मुख्य दरवाजा पूर्व किंवा पश्चिम दिशेला असेल तर श्री गणेशाची मूर्ती लावू नका. फोटोची प्र फोटोची प्रतिष्ठापना कशी कराल? श्री गणेशाच्या फोटोची प्रतिष्ठापना करताना गणपतीचे मुख आतील बाजूला असायला हवे. असे म्हटले जाते की घराच्या मुख्य गेटवर श्री गणेशाची मूर्ती स्थापित केल्याने सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह वाढतो, तसेच जीवनात सुखसमृद्धी येते. फोटोचा किंवा मूर्तीचा रंग. वास्तूनुसार श्री गणेशाची मूर्ती निवडताना शेंदूर रंगाची असायला हवी. अशा प्रकारची मूर्ती शुभ मानली जाते. याशिवाय त्याच्या हातात लाडू किंवा मोदक आणि चरणाजवळ मूषक वाहन असणे अत्यंत शुभ असते. परंतु जर घरात सतत कोणी आजार किंवा भांडण होत असतील तर पांढऱ्या रंगाची मूर्ती ठेवावी. पांढरा रंग हा शांती, समृद्ध आणि उत्तम आरोग्य प्रदान करते. तर सिंदूर रंगाची मूर्ती आत्मवृद्धीची इच्छा असेल तर त्यांनी ठेवावी. गणपतीची सोंड. वास्तुशास्त्रानुसार घराच्या मुख्य द्वारावर गणपतीचा फोटो किंवा मूर्ती बसवत असाल तर बाप्पाची सोंड ही डावीकडे असायला हवी. यामुळे घरात नेहमी सकारात्मक ऊर्जा राहते, तसेच घरातील वास्तुदोषही बरे होतात.